लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता श्रीकांतला भावना आवडू लागलेली असते. श्रीकांत भावनाला विचारतो की भावना, मी निघून गेल्यावर तुम्हाला त्रास झाला की नाही आपल्या लग्नाचा? त्यावेळेस भावना म्हणते की हो, हे खरं आहे, तुम्ही गेल्यावर मला खूप त्रास झाला होता, पण आता आम्ही खूप सुखी सुखी आहे. मी आता सिद्धिराजवर खूप मनापासून प्रेम करते. त्यानंतर श्रीकांत म्हणतो की माझ्या आयुष्यात हे दुःखद क्षण जर आले नसते तर आज आपल्या तिघांचं खूप छान असं सुखी कुटुंब असलं असतं. हे ऐकून भावना मात्र निशब्द होते. म्हणजे श्रीकांतच्या मनामध्ये भावनाबद्दल आता प्रेम निर्माण होऊ लागलेलं आहे. श्रीकांतला आता भावना आवडू लागलेली आहे. श्रीकांतला भावना हवी हवीशी वाटत आहे आणि याचसाठी आता श्रीकांत सिद्धू आणि भावनामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतो. त्याप्रमाणे आता श्रीकांतने भावनाला बोलून घेतलेलं असतं आणि सिद्धिराजने केलेला फोन श्रीकांतने रिसीव्ह केलेला असतो आणि हे पाहून सिद्धिराज प्रचंड चिडलेला असतो. तो म्हणतो की माझ्या बायकोचा फोन तुम्ही कसं काय उचललेला आहे, तुमचा काय संबंध आहे, तुम्ही आमच्या मध्ये मध्ये का करत आहात, तुम्ही आल्यापासूनच आमच्या सुखी संसाराला तुमची नजर लागलेली आहे, नाहीतर आमच्या तिघांचं खूप सुखी असं कुटुंब आणि आयुष्य सुरू होतं, तुम्ही आल्यामुळं आमच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आलेले आहेत. हे ऐकून श्रीकांत आता निशब्द होतो आहे. सिद्धू प्रचंड चिडलेला असतो, कारण की व्हॅलेंटाईन डेचा सेलिब्रेशन सोडून श्रीकांतने भावनाला त्यांच्या घरी बोलावून घेतलेलं असतं. याचं प्रचंड वाईट सिद्धूला वाटलेलं. पुढे भावना जेव्हा रूममध्ये सिद्धूला भेटते तेव्हा भावना सिद्धूला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते की सिद्धिराज, मी फक्त आनंदीसाठीच तिथे गेले होते, माझा अजिबात काही हेतू नव्हता. त्यावेळेस सिद्धू मात्र भावनाची बाजू समजून घेतोय आणि तिला म्हणतोय की भावना, मी तुझ्यावर अजिबात संशय घेऊ शकत नाहीये, पण हा श्रीकांत आपल्यामध्ये मध्ये काय येतोय याचं मला फार वाईट वाटतंय. तो आपल्याला वेगळं करण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहे, पण भावना हे समजून घ्यायला तयारच नसते. काय आता श्रीकांत भावना आणि सिद्धूमध्ये दरार निर्माण करण्यात यशस्वी होईल का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.